माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने सर्व माता भगिनींचा प्रामुख्याने समावेश आहे. या ठिकाणी
आज माता रमाई जयंती निमित्त आपण परतूरमध्ये आलेलो आहोत आणि परतूरमध्ये आपण एक छोटेसे कुटुंब यांच्याशी भेट घेऊ आणि यांचे विचारून घेऊ की आज परतूरमध्ये जे मिरवणूक निघाली आहे ते कशी निघाली आणि ते मार्ग कोणता होता आणि कशामुळे ते मिरवणूक निघाली आहे.
मी श्रद्धा नरेश कांबळे, आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. आज माता रमाईची 126वी जयंती परतूर शहरात भव्य दिव्य निघाली आहे. यानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
श्रद्धा, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्याशी की माता रमाई ह्यांनी जे काम केलेलं आहे लोकांसाठी, तर तुम्हाला काय माहीत आहे त्याच्याबद्दल?
त्यांनी खूप त्याग दिलेला आहे बाबासाहेब.
त्यांनी खूप बाबासाहेबांसाठी त्याग दिलेला आहे. त्यांच्यामुळेच आज महिला.